उच्च विद्याविभूषित आहेत. MA Geography, MA Marathi, BA M.Ed, certification course the career counselling त्यांनी केलेला आहे. वेदर मेसेंजर या जीवन प्रकाश कुलकर्णी यांच्या पुस्तकामधील 6 चॅप्टर त्यांनी ट्रान्सलेट करून दिलेली आहेत. तसंच सृष्टी ध्यानमध्ये त्यांचे बरेच लेख पब्लिश केलेले आहेत. 19 वर्ष ज्युनियर कॉलेजमध्ये त्या प्राध्यापिका म्हणून काम करतात. तसंच आत्ताच गेली 1 वर्ष झाले सिनियर कॉलेजमध्ये सुद्धा त्या लेक्चरर म्हणून आहेत. त्यांना अनेक लेख लिहिण्याची आवड आहे. अशा अस्मिताताई दाते यांचा सुद्धा मी पुणे नगर वाचन मंदिरातर्फे स्वागत करतो.
नमस्कार. पुणे नगर वाचन मंदिराचे मी प्रथम आभार मानते. या सगळ्या थोऱ्या थोऱ्या मोठ्यांपुढे मी अगदी एक छोटीशी आहे, पण मला त्यांनी संधी दिली आहे बोलायची. आणि कुसुमाग्रजांना त्यांचा असणारा जन्मदिवस आणि त्या अनुषंगाने ही संधी मिळतीये, तर म्हटलं प्रयत्न करून पाहूया. शाळेत जेव्हा ज्युनियर कॉलेजमध्ये जेव्हा शिकवत होते तेव्हा सिलेबस शिकवताना आम्हाला शिक्षकांना नोट्स दिल्या जायच्या, म्हणजे बोर्डाकडूनच दिल्या जायच्या की बुवा तुम्हाला शिकवताना मदत. तसं मला आज या पुस्तकाचा अभ्यास करताना फार जाणवत होतं की कालखंड बदलला की शब्द, विचार, भाषा याच्यामध्ये कसा बदल होत जातो. आता आज जर का मी या पुस्तकातली एखादी कविता जी मुलं आत्ता शिकतायत त्यांना शिकवायला घेतली तर त्यांना ते इतकं काहीतरी वेगळं, आपण वेगळ्या कुठल्या तरी ठिकाणी गेलोय किंवा वेगळ्या कुठल्या तरी भाषेतलं काहीतरी शिकतोय असं वाटू शकेल. इतका भाषेमध्ये फरक पडतो, शब्दांमध्ये फरक पडतो. शब्द आपल्याच भाषेतले आहेत पण त्याचा वापरच नाही आहे, कारण आपली भाषाच आता हळूहळू कमी होत चालली आहे. म्हणजे मराठीचा वापर मला म्हणायचं आहे, किंबहुना मराठी शाळांचं भवितव्य आता काय राहिलंय हा विषय इथे नाही आहे, मला माहिती आहे. पण तात्यासाहेबांनी त्याच्यासाठी किती काम केलं, मराठीला राजभाषा हे पद मिळवून देण्यासाठी त्यांनी किती काम केलं, आणि याच्यासाठी आपलं काहीतरी ऋण म्हणून मी असं ठरवलं की नाही, आपण आज बोलायचं. आपल्या भाषेचा जो आपल्याला अभिमान आहे तो व्यक्त करण्यासाठी आपण बोलायचं. आणि खरंच त्यांनी सांगितलं की मराठी ही आपली मातृभाषा आहे, त्याचा ललामभू टिळक लावून तुम्ही अभिमानाने जगा. का तुम्हाला कमीपणा वाटतोय की मराठी ही तुमची मातृभाषा आहे? कारण ते ज्या काळामध्ये राहिले ते तो पारतंत्र्याचा काळ आहे. माझ्याकडे जी त्यांची प्रत आहे पुस्तकाची ती 7वी का 8वी आवृत्ती आहे. हे पुस्तक जे लिहिलेलं आहे ते 1969 साली लिहिलेलं आहे, म्हणजे त्याला आज 55-56 वर्ष झालेली आहेत. त्याच्या पलीकडे ते आधी 40 वर्ष ते लिहित आहेत. म्हणजे विचार करायला पाहिजे की त्यावेळीची राजकीय सामाजिक परिस्थिती काय होती, मानसिक धारणा काय होती, कोणत्या काळातनं त्यांनी लोकांना बाहेर आणलं, विचारसरणीमध्ये कसा बदल घडवून आणला आणि त्यासाठी त्यांच्या कविता कशा प्रेरणादायी ठरल्या.
त्यावेळेला चळवळी काढण्यासाठी, लोकांना उद्युक्त करण्यासाठी, मातृभाषेबद्दल प्रेम निर्माण करण्यासाठी अतिशय प्रेरणादायी असं त्यांचं लेखन होतं. आणि हे माझ्या आधीचे जे त्यांनी परिचय करून दिलेल्या माने सर असतील किंवा पालवे सर असतील, ते इतकं सुंदर बोललेत की मी अगदी एखाद्या बालबुद्धीला जमेल तेवढंच इथे मांडण्याचा प्रयत्न करीन. ते तुम्ही सगळ्यांनी गोड मानून घ्या अशी मी तुम्हाला विनंती करते. मान्यवरांना मी विनंती करते की मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. ज्यांच्या नावातच तारा, अथांग तारांगणात अक्षय विराजमान आहे, असं एक साहित्यातील कोलंबस असं नाव म्हणजे विवा शिरवाडकर. अर्थात माझा विषय जो आहे तो जॉग्रफी आणि मराठी असल्यामुळे मला शिरवाडकर कदाचित आवडत असतील, कारण त्यांच्या बऱ्याचशा कवितांमध्ये आपल्याला निसर्गाचं प्रेम प्रचंड प्रमाणात दिसून येतं. Not even that की ते खगोलशास्त्राबद्दल सुद्धा इतक्या सहजतेने बोलतात की आपल्याला त्यांच्या ज्ञानाचा पसारा कळतो की किती विस्तृत असा अवकाश ते आपल्या समोर मांडतात आणि किती छान शब्दात, किती गोड शब्दामध्ये आपण हे विद्यार्थ्यांना खगोलशास्त्र किंवा भूगोलसुद्धा समजून घेऊ शकतो मराठीतल्या कवितेच्या आधाराने. पण ते विद्यार्थ्यांच्या पचनी पडण्यासाठी आपल्याला त्यांना तात्यासाहेबांकडे न्यावं लागेल, जे आपल्याला आज शक्य नाही, पण त्यांची कविता ते करू शकतील. हे त्या कवितेचं सामर्थ्य नक्कीच आहे आणि आपल्याला ते खचितच मान्य करावं लागेल. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज अर्थात ज्ञानपीठ पुरस्कारप्राप्त विष्णू वामन शिरवाडकर. जनमानसातले तात्यासाहेब कवी साहित्यिक अनेक असतात, पण ज्यांचे शब्द समाजाला जगण्याची प्रेरणा देतात, काळोखात ठेच लागल्यानंतर फुंकर घालतात व पुढील वाटचालीसाठी प्रकाश देतात, असे साहित्यिक विरळा असतात. आपले विवा शिरवाडकर म्हणजे कविश्रेष्ठ कुसुमाग्रज हे त्यापैकीच एक महत्त्वाचे शब्दप्रभू. अक्षरशः त्यांच्या कवितेतला प्रत्येक शब्द हा इतका सुंदर आहे की आपल्याला तो रिप्लेस करता येणार नाही. आणि प्रत्येक कविता ही गेय आहे, ती आपल्याला चाल लावून म्हणता येते. त्यांनी जसं सांगितलं की ती वृत्तबद्ध आहे. त्यांच्या काळामध्ये त्या कविता त्यांच्या टेक्स्टमध्ये होत्या, पण आज नाही आहेत, कारण विद्यार्थ्यांना त्या समजायला कठीण जातील, कारण ते मराठीपासून खूप दूर गेले. मराठी आता इंग्लिश मिडियमची जर तुम्ही पुस्तकं बघितली तर त्यांच्या पाठ्यपुस्तकातल्या ज्या कविता होत्या त्या आपण बालगीतं म्हणून शिकलेलो आहोत. तर पिढीनुसार तो फरक पडत जातो, त्यामुळे तो बदल हा स्वीकारावा लागतो. विवा शिरवाडकर म्हणजे कविश्रेष्ठ कुसुमाग्रज हे त्यापैकीच एक महत्त्वाचे शब्दप्रभू. 27 फेब्रुवारी 1912 या दिवशी पुणे येथे त्यांचा जन्म झाला व 10 मार्च 1999 रोजी त्यांची प्राणज्योत अनंतात विलीन झाली.
त्यांचा जन्मदिवस अतिशय कृतज्ञतापूर्वक मराठी राजभाषा दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. इतका मोठा सन्मान त्यांना दिला जातो कारण त्यांनी मराठी साहित्यात नुसतीच मोलाची भर घातली म्हणून नव्हे, तर आपल्या मातृभाषेला उचित सन्मान मिळावा म्हणून अविरत जनजागरण केले. उपेक्षित वनवासी बांधवांची प्रत्यक्ष सेवा केली आणि असंख्य असंख्य अनाम अशा वंचितांचे आधार झाले. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटाचा टिळा, तिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. असाच त्यांनी जणू माझ्या पाठीवर हात ठेवला आणि मी आज इथे उभी राहिली आहे. जसं आपल्याला कणा ही कविता या ठिकाणी आठवण करून देईल, फक्त पाठीवर हात म्हणा, हात ठेवा आणि लढ म्हणा. ती कविता तर अजरामर आहे अक्षरशः. अशा शब्दात कुसुमाग्रजांनी महाराष्ट्राचा गौरव केला. जीवन लहरी हा त्यांचा पहिला काव्यसंग्रह, परंतु अवघ्या मराठी रसिकांनी त्यांना मानाने अभिवादन केले ते विशाखा या संग्रहापासून. आता सरांनी विशाखाबद्दल बोललंय त्यामुळे ते त्याच्याबद्दल मी काही विशेष बोलत नाही. कोलंबसाचे गर्वगीत, अहिनकुल, आगगाडी व जमीन, पृथ्वीचे प्रेमगीत, सात, टिळकांच्या पुतळ्याजवळ, निळा पक्षी, मातीचे गायन, समिधाच सख्याया अशा काही कविता आहेत की ज्या तुम्ही विसरूच शकत नाही, ज्यांचा उल्लेख हा तुम्हाला करावाच लागतो. त्यांच्या अनेक कविता या वाचल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. असं नाही आहे की त्यांनी फक्त गंभीर किंवा सामाजिक विषमतेवरती बोट ठेवणाऱ्याच कविता लिहिल्यात, तर त्यांनी सर्वस्पर्शी अशा कविता लिहिलेल्या आहेत. उदाहरणच द्यायचं झालं तर आपल्याला उत्सुक अशा बालमित्रांना सांगता येईल की पहा जमू लागले दवगवताच्या पातीवर, भासते भूतारकांच्या आसवांनी ओलसर, काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्याचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत. विशाखा या कविता संग्रहातील या ओळी आपण बऱ्याच वेळेला वक्तृत्व स्पर्धेमध्ये वगैरे वाचतो, पण खरं सांगायचं ना तर त्यांच्या प्रत्येक आणि प्रत्येक कवितेमधली अशा अनेक ओळी आहेत की ज्या सुभाषित वजा आहेत किंवा ज्या वक्तृत्व स्पर्धांमध्ये आपल्याला ऐकायला मिळतात किंवा ज्या अगदी उद्धृत करून आपल्या डायरीमध्ये नोंद करून ठेवाव्यात अशा आहेत. आता मला असं वाटतं की जास्त न हे करता मी या पुस्तकाविषयी आपल्याला सांगू इच्छिते की या पुस्तकाचं कव्हर पेज हे आहे आणि मला याचा अभ्यास करताना अगदी छान वाटलं की माझा अभ्यासाची खूप टच गेला होता, तो टच पुन्हा मिळवण्याची एक संधी मला मिळाली. रसयात्रा. गेली 40 वर्षे कुसुमाग्रज मोठ्या निष्ठेने काव्यनिर्मिती करीत आहेत. सत्य, शिव आणि सौंदर्य यांचे अधिष्ठान असणाऱ्या नंदनवनाची उपासना करणाऱ्या मराठी रोमॅन्टिक संप्रदायाचे ते आजचे सर्वश्रेष्ठ प्रतिनिधी आहेत. केशवसुतांच्या क्रांतिकारक आवेश, गोविंदाग्रजांची उत्कटता, बालकवींचे निसर्गप्रेम आणि जुलियनांचा स्वप्नाळूपणा त्यांच्या कवितेमध्ये नव्या जोमाने बहरला आहे. आता यातलं कोणतंही व्यक्तिमत्व हे आपल्या विद्यार्थ्यांना माहिती नसेल, पण इथे बसलेल्या ज्येष्ठांना नक्कीच माहिती असेल. सर्वांगीण सामाजिक क्रांती, राजकीय घडामोडी आणि सांस्कृतिक स्वातंत्र्य यांच्या विस्तृत संदर्भाकडे पाठ न फिरवता वैयक्तिक सुखदुःखांची अतिशय हळूवार जोपासना करून पाहणाऱ्या तरुण मनाची ही कविता जणू स्वतंत्र भारताची प्रातिनिधिक कविता आहे. तिची सात्विकता, भव्यता कायमची टवटवीत आहे. या ठिकाणी हे पुस्तक निवडण्याचं एकमेव कारण म्हणजे निरनिराळी पुस्तकं रेफर न करता ज्या काही त्यांच्या खूप साऱ्या प्रसिद्ध कविता आहेत त्या या एका ठिकाणी मिळू शकतात. आणि रसयात्रा म्हणजे आपल्याला व्याकरणामध्ये जे रस माहिती आहेत, नवरस, ते सगळेच्या सगळे त्यांच्या कवितांमध्ये आपल्याला वृत्तबद्ध रीतीने या ठिकाणी सापडतात. याचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे याची जी रचना आहे त्या रचनेमध्ये पहिल्यांदा नेहमीप्रमाणे अनुक्रमणिका वगैरे दिलेलं आहे. त्यानंतर 78 सूर्यफूलपर्यंत जवळजवळ पहिली कविता आहे ती दूर मोहऱ्यापासून 78वी कविता आहे सूर्यफूल. 78 सिलेक्टेड कविता याच्यामध्ये दिली आहे. त्यानंतर शंकर वैद्यांनी प्रस्तावना लिहिली आहे. अर्थातच शंकर वैद्य म्हटल्यानंतर अतिशय क्लिष्ट आणि आपल्याला डोक्याला हात लावून शांतपणे वाचावी लागेल अशी ती प्रस्तावना आहे. पण दुसरी एक गोष्ट म्हणजे या पुस्तकाच्या मागे त्यांनी टीप म्हणून जे दिलेलं आहे ते अतिशय चांगलं आहे की नवीन पिढीतली लोकं जे हे पुस्तक रेफर करतील त्यांच्यासाठी प्रत्येक कवितेचा अर्थ हा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे एखाद वेळेला आपल्याला असं होतं की आपण कविता वाचतोय पण आपण अडखळतो की बुवा काय याचा मिनिंग असेल या ठिकाणी, तर शब्दकोश जरी नाही आपण रेफर करू शकलो त्यावेळेला तरी कवितेचा अर्थ बघून जर आपण कविता वाचली किंवा कविता वाचून जरी आपण अर्थाकडे गेलो तरी आपल्याला ती कविता समजणं सहज शक्य होतं. त्यामुळे मला याचा खूप छान वाटलं हे वाचताना की प्रत्येक कवितेचं दिले, मध्ये एखाद दुसऱ्या कविता मिस झालेल्या आहेत पण डझंट मॅटर. आणि सगळ्यात शेवटी आणि अतिशय छान आणि रोचक भाग असा दिला आहे की कवितांच्या पहिल्या ओळींची सूची असं करून त्यांनी 78 कवितांमधली अशी एक एक सिलेक्टिव्ह ओळ निवडली आहे. आणि त्या जर तुम्ही त्यांनी जे जे पेज नंबर वगैरे दिले ते जर एलिमिनेट केले तर इतकं सुंदर वाटतं की या कवितेच्या म्हणजे या कवीची रेंज किती मोठी आहे, किती वेगवेगळ्या विषयावरती ते किती सुंदर रीतीने लिहू शकतात, त्यांचा आवाका याचा आपल्याला अंदाज येतो. अर्थात त्यांच्या श्रेष्ठतेबद्दल तर काही बोलायची गरजच नाही आहे, पण मला असं वाटतं की मी या ठिकाणी एक दोन कविता इथे सादर करते, म्हणजे वाचून सादर करते अर्थातच, आणि त्याचा अर्थसुद्धा सादर करते. जर वेळ असेल तर आणखीन एखादी कविता आपल्याला घेता येईल.
24वी या ठिकाणी कविता दिलेली आहे, समिधाच सख्याया. आता समिधा हे त्यांनी कवितेला उद्देशून म्हटलेलं आहे. दूरस्थ कुणी दे तुझ्या करी ही कविता, दूरस्थ कुणी दे तुझ्या करी ही कविता. कवी स्वतःलाच वाचकांकडे सोपवतोय कवितांना आणि म्हणतोय, दूरस्थ कुणी दे तुझ्या करी ही कविता, वाहते जिच्यातून त्याची जीवन सरिता. म्हणजे माझ्या कवितेमधून तुम्हाला जर का काहीतरी मिळालं तर तुमच्या जीवनाला एखादं छान अशी पालवी फुटेल, एखादा चांगला मार्ग मिळू शकेल. खळखळे अडखळे सुके कधी फेसाळे, परी अखंड शोधे वाट समुद्रा सरिता. म्हणजे सरिता ही नेहमी समुद्राकडेच जाऊन मिळते, तिचा अंत तिथेच आहे. त्याप्रमाणे चांगल्याकडेच जाणार आहात तुम्ही. मी माझ्याकडनं कधीच काही वाईट तुम्हाला सजेस्ट नाही करणार. खडकाळ प्रांत तोही जेथून निघाली. कविता निघते खडकाळ प्रांतातून. ठीक आहे, तुमच्या आयुष्यामध्ये येतील अडथळे. पथ शोधित आली रानातून अकेली, नच रम्य राऊळे कला पूर्ण वा घाट, तीरावर तुरळक परी अंकुरती वेली. नवपर्णांच्या विरल मांडवाखाली, होईल सावली कुणा कुणास कहाली. काहिली म्हणजे अंगाचा दाह होणे. तो शेल कुणी शापील कुणी दुर्वास. कुणाला नाही आवडणार माझ्या कविता. It is not compulsory की प्रत्येकालाच माझ्या कविता आवडतील, इतकं सहज ते म्हणून जातात. जर रागीट असेल ती व्यक्ती, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. या जळोत समिधा भव्य हवी वृक्षाली. ठीक आहे ना, नाही आवडल्या तर राहू देत, नका वाचू. समिधाच सख्याया, किती सुंदर ओळी आहेत बघा. समिधाच सख्याया त्यात कसा ओलावा, कोठून फुलापरी वा मकरंद मिळावा, जा त्याच वृक्षया एकच त्या आकांक्षा, तव अंतर अग्नी क्षणभर तरी फुलवावा. पण तरी माझी इच्छा आहे की तुमच्या मनातला अंकुर तिने क्षणभर तरी फुलवावा. या ठिकाणी विवेचन असं दिलेलं आहे, ते आपण आवर्जून बघूया.
बरं, वेळ जरा थोडासा 20 मिनिटं झाले.
हा, हे एकच एवढी कंप्लीट करते. समिधाच सख्याया येथे कुसुमाग्रज आपल्याला आपल्या कवितेचा स्वभाव काय, म्हणजे त्यांनी ज्या कविता लिहिल्या त्या कवितांचा स्वभाव, तिचे उद्दिष्ट काय आणि तिची आकांक्षा कोणती हे सांगत आहेत. आपल्या कवितेतून आपली जीवन सरिताच वाहत आहे अशी ते ग्वाही देतात. ही करामत नाही तर एक हा प्रत्यक्ष जीवन साक्षात्कार आहे असे त्यांना म्हणायचे आहे. कधी तिला उधाण येत असेल, कधी ती आटल्यासारखी दिसेल, पण ती कोणत्याही अवस्थेत असली तरी समुद्राकडे म्हणजेच विराटाकडे, विशालाकडे जाण्यासाठी वाट शोधित असते. रसिकाला ते आश्वासन देते. म्हणजे प्रॉमिसिंग आहे त्यांची कविता जी आहे ती पॉझिटिव्हिटीकडे नेणारी आहे. आपल्याला विराट आणि विशाल असा दृष्टिकोन कायम त्यांच्या कवितेतून मिळत असतो. आणि आता वेळेचं बंधन असल्यामुळे मी इथेच थांबते. धन्यवाद मला संधी दिल्याबद्दल.